स्वच्छ बसस्थानक, सुंदर बसस्थानक असे भिवंडी स्थानकाच्या भिंतीवर बोर्ड, पण प्रत्यक्ष पाहायला परिस्थिती काही वेगळीच. संपूर्ण स्थानकावर आपल्याला कचरा पाहायला मिळतोय, तसेच पावसाचे पाणी सुद्धा साचलेले दिसतंय. एवढेच नसून ST महामंडळांच्या बसेसची अगदीच खराब अवस्था. सदर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की काय अवस्था झाली आहे ST महामंडळांच्या बसेसची. STची ही अवस्था आणि महामंडळ प्रवाशांना फुकट प्रवास देत आहे. महिलांसाठी अर्ध तिकीट देण्यापेक्षा ST स्टँडची व्यवस्था सुधारावी, बसेसची स्थिती सुधारावी, कर्मचाऱ्यांचे पगार दर महिन्याला द्यावेत. कल्याण भिवंडीवरून पैठण बोईसर एवढाच लांबचा पल्ला गाठणारी गाडी आणि तिची ही अवस्था बघा तर प्रवाशांनी प्रवास करायचा.
हे बघा, लांबच्या गाड्यांची अशी अवस्था आहे. पूर्ण आरपार पूर्ण हलतंय ती बॉडी, पूर्ण फाटलेलं आहे.
चला बोला, तिकीट बोला.